सोलापूर विद्यापीठाच्या विविध प्रश्नांबाबत मुख्यमंत्र्यांसोबत लवकरच बैठक घेऊ असं आश्वासन विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विविध प्रश्न व समस्या सोडवून विद्यापीठ प्रशस्त होण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत लवकरच एक बैठक बोलावणार असल्याचं महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी सांगितलं. दरम्यान सोमवारी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास भेट दिली. त्यावेळी त्यांनी विद्यापीठाच्या विकासाचा आढावा घेतला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा व स्मारकाची त्यांनी पाहणी केली. यावेळी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, स्मारक समितीचे सदस्य माऊली हळवणकर, शिवाजी बनकर, प्राध्यापक सुभाष मस्के, बापू मेडगिरी, शरणू हांडे, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत आदी उपस्थित होते. दरम्यान या संदर्भात आठवड्याभरात संबंधित विभागाच्या मंत्र्यांची तसंच सचिवांची बैठक घेऊन त्या सोडवण्यासाठीचा प्रयत्न करू. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत देखील बैठक लावून विद्यापीठ प्रशस्त करण्यासाठीचा प्रयत्न करणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी विद्यापीठाचे अधिकारी तसंच विविध प्राधिकरणाचे सदस्य उपस्थित होते.